जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता आहोत आम्ही विकटगडावरती आणि विकटगडावरती येण्याची जी मुख्य वाट आहे ना, ही बघा, ही आहे. इथून अशी खालून वरती येण्याची वाट आहे, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही आलो इकडे जाऊन आलो आधी, मागे आम्ही जाऊन आलो. तिथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि दुसरं आहे धान्य कोठार आणि तिकडे दोन अशा गुफा आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त तिकडे अजून काही असू असू शकतं, कारण तिकडे आम्ही पुढे अजून गेलो नाही, अचानक आम्हाला जायला लागले. तो आम्ही आता रिटर्न वरती चालू आहेत आणि या दिशेने आम्ही वरतून खाली आलो होतो. आम्हाला तिकडे धान्य कोठार दिसलं, असं लांबूनच दिसलं, असं गुफेसारखं. तर आम्ही इकडे खाली आलो होतो आणि हे बघा, ही याची तटबंदी आहे आणि तटबंदीला लागूनच इथे आहे आहे लोखंडाची शिडी. बघू शकता तुम्ही, खडकामध्ये एकदम मजबूतपणे बांधलेली हे आहे लोखंडाची शिडी आणि या लोखंडाच्या शिडीवरूनच आम्ही खाली आलो होतो इकडे. परत आता वरती चाललो आहे आणि आता वरती पोहोचल्यानंतर आपल्याला ह्या पायऱ्या अशा लागलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की इकडे असा सदर असावी छोटीशी. आणि इकडे उजव्या साईडला आहे श्री मारुती रायाची मूर्ती, इथे बघायला भेटेल आपल्याला. जय हनुमान, जय शिवराय.